मॉर्निंग मित्रांनो, डे सेकंड रत्नागिरी. आज आपण चाललो आहे कड्यावरच्या गणपतीचे दर्शनाला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात जोग नदीच्या मुखाशी इतिहास प्रसिद्ध सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ आंजर्ले नावाचे बंदर आहे. दापोलीपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेले निसर्गरम्य गाव आहे. याचं आंजर्ले ना आंजर्ले गावात सुप्रसिद्ध कड्यावरचे गणपतीचे स्थान आहे. बिल्डिंगला व्ह्यू मस्त दिलाय ना. आपली कोकणाची शान लाल परी. समुद्र पातळी वाढू लागल्याने आंजर्ल्याच्या समुद्रकिनारी क्वचित ओहोटीच्या वेळी अशा जीर्ण ज्योतांच्या अवशेष दिसून येताना अशा नैसर्गिक आपत्तीमुळे या मंदिराची प्रतिस्थापना नजदीकच्या टेकडीवर म्हणजेच कोकणाच्या भाषेतील कड्यावर करण्यात आली. कालखंड इसवी सन सतराशे अडुसष्ट ते सतराशे ऐंशीचा असावा. त्या काळात जांभ्या दगडाच्या आजच्या मंदिराची निर्मिती झाली. खूपच वळणावळणाचे रस्ते आहेत, तर थोडे सावकाश जावे, कारण की रस्ता खूपच कमी असल्यामुळे थोडंसं बॅलन्स इकडे तिकडे जातं. कडेवरचा गणपती पाहायला चला. ब्रिज बघ, दोन्ही साईडला समुद्र. हा बघ, होड्या बघ, होड्या बघ.
आता ते संध्याकाळी सोडतील.
खूपच सुंदर असं दृश्य आहे. आंजर्ले, एका बाजूला अथांग असा समुद्र आणि एका बाजूला जोग नदी व खाडी असलेले हे कोकणातील खूप निसर्गरम्य असे ठिकाण आहे. आम्हाला खाली उतरून थोडंसं शूट करायला नाही मिळालं, कारण की खूपच ऊन होतं, खूपच ऊन होतं आणि आजूबाजूने गाड्याही जात होत्या आणि माझे दोन चिल्लू मिल्लू होते, त्यामुळे उतरून तुम्हाला हे दृश्य दाखवता नाही आलं. पण तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा नक्की इथे उतरून हे निसर्गरम्य वातावरणाची मजा नक्की घ्या.
मंदिर पर्यटकांचे हार्दिक स्वागत आहे.
आई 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 बाहेरले बाजू जर टोपी.
त्याच्या पायी हातपाय धुये, आई आई हातपाय. अरे पाय पाणी मारायचं बाबू ये.
अरे.
कृष्ण कमळासारखं आहे, पण कृष्ण कमळ हे थोडं काहीतरी वेगळं आहे.
तेच आहे, दोन्ही कृष्ण कमळ आहे, ब्ल्यू आणि
आमच्याकडे हे आमच्याकडे हे आहे आईकडे.
हे पण कृष्ण कमळच आहे ते.
ब्ल्यू आहे, हे रेड आहे.
पण ते मला वाटतं पाकळ्या अशा हे झाल्या ना त्याच्या.
कलर वेगळा.
कृष्ण कमळच आहे. आणि ते गल अरे सांगता नव्हे जाताना बाप्पा पान पकडला.
हत्ती बघ किती मस्त आहे. हत्ती बघ किती मस्त आहे.
चला
ती बघ, ती बघ किती मस्त आहे. हत्ती, हत्ती बघ. आपण अजून एक हत्ती.
बाबू, चलो अंदर जाने का, चलो अंदर जाने.
आतमध्ये
चल आई आई चला चला चला.
काढायचं नाही फोटो गेलेला आहे म्हणून.
अरे
सरक जरा.
सेम मंदिर आहे ना आपण.
दुर्गादेवी मंदिर मुरुड, श्री महालक्ष्मी मंदिर केळशी जवळपास असणारे ठिकाण आहे. सुवर्णदुर्गा किल्ला हरणे, दुर्गादेवी मंदिर आंजर्ले, श्री गणपती पाऊल इथे. हा, हे बघा, हे काय, हा त्याच्यावर पूर्ण पाणी येतं म्हणतात. ग्रामस्थानी तसेच अनेक भक्तांनी आपापल्या परीने देणगी नक्की. गणपती मंदिराचा इतिहास पूर्णतः याच्यामध्ये मेन्शन आहे. हे मंदिर डोंगरावर असल्यास शिव मंदिर आहे, आमचं शिव मंदिर.
आर्थिक धनाचा मंदिर दानपेटी.
आतमध्ये गेलो चल मग इकडे बघ बघ बघ.
हे बघा डोळे, हे बघा नाक, हे बघा त्यांची मस्त, हे हा बोट आहे की नाही, हे वरती ते हे केलेलं, हां मधलं बोट नका लावू.
सगळीकडे आहे ते.
याचा वेगळा बनवायचा.
अरे वाले बी आ
धर टोपी घाल.
तिकडे बघ दे, तिकडे बघ.
हे अजून एक टोपी तुझ्याकडे.
पागल काय माय.
ए चला.
चला रे, चला रे.
सोनू टोपी धर.
तो ब्रिज दाखव आपण तिथून तिथून असं आलो आपण इथे.
हां,
हे घे.
घ्या टोपी.
पुन्हा ब्रिज दिसतोय ना.
हो,
अरे नको मला.
हा
तिथूनच आलो आपण ना. कुठून? त्या पुलावर नाही ना? हा.
हम्म तसं त्या डोंगरात तिथून आलो ते काय ते रस्ते दिसले, असं फिरून इथे आलो.
बघ, आपण डोंगरातून आलो ते रस्ता सरळ कसा आलाय बघा.
तो
लय लागतंय.
तो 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 जो आहे ना तो सुवर्णदुर्ग आहे वाटतं.
बघा गाड्या येतात. ते आतमध्ये बेट आहे वाटतं कसलं तरी, त्या आतमध्ये समुद्रात.
इथे गरम आहे हा.
सुवर्णदुर्ग आहे ते.
पण
आपण मागे कुठे थांबलेलो माहिती तिकडे टर्निंगच्या
हम्म
आतमध्ये जागा नाही वाटतं जायला.
रोडला, ते ते दिसलं नाही का ते?
हम्म.
हो हम्म.
इथे भरती आली की पूर्ण भरायचं हे गाव. सोड ना तू त्याला, तो हळूहळू चालेल ना, तू खेचू नको त्याला, सोड तू लांब राहा.
सावकाश सावकाश चला, सावकाश.
दगड कुठे आहेत? जांभा दगड.
स्लोली स्लोली ना बाबू, ते मी माझा फिलिंग घालतो.
हे सगळे जांभा दगडाची घरं बांधतात.
पुढे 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 आता ऊन आहे. हा आधी सांगतो, बोलायचं नाही मला, उचला आणि त्याला उचला.
हा
आलं तिथे का बाप्पाचं पाऊल आलं तिथे बघ.
आपण जाऊ. तिकडे गरम आहे, लय गरम आहे, लय गरम आहे, लय गरम आहे. ते धाव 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 का पटपट जाणार तेव्हा धावून नाही लागत, पटपट गेलं ना बाबू.
नको धावू नको, सावकाश चल. कसं वाटतंय बाबू तुला?
एकदम गरम गरम वाटत, एकदम गरम वाटत.
मस्त वाटत.
शेट बाबू, हो ठीक बाबू.
गरम आहे.
काय नाही, चला
पाय ठेवणार नाही
बाबूला उचलून घ्या.
हे बघ इथे आलं, लय गरम आहे. हे बघ इकडे इकडे जरा थांब सावलीमध्ये.
लय गरम लागतंय.
चप्पल घालून यायचे होते आपण, चप्पल तिकडून घ्यायला पाहिजे.
ठीक आहे, चला आता.
बाहेर निघून असं काहीतरी यायचं होतं ना पाठून. खरं
चला.
आता त्यांनी वाट दाखवली तशी चला. चला, पळा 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 लवकर. अहो पळा लवकर.
आता इथे जागा सगळं ऊनच आहे इकडे सगळं, पूजा सगळं.
आहे ना येताना.
हा
अहो नाही हो, नाही होणार, नाही होणार हो, नाही होणार. काय वाटतंय?
बरं आहे, बरं आहे, मस्त मज्जा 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 पण पाय भाजतात.
मज्जा. कुठे आले तुम्ही? पाय वाजले, चप्पल आणाय.
गणपती कुठलं ग- हे गणपती कड्यावरच्या गणपतीला आलोय, पण काय मजा आहे इकडे.
कडेवरचे गणपती.
पण पाय भाजले.
पाय भाजले तरी पण आम्ही दर्शन घेतल्याशिवाय गेलो नाही, आलो नाही परत.
घेतलं जाणार नाही आता. पाय बघायला जायचे नाही. शे हा बघ.
काय करतो, खातो काय माती?
शिरे माती.
गंदू आहे हा, गंदू.
नाही ना, सगळं काय ते काढताय झाड देव. ते हुंबऱ्या किती
गरम आहे ना, पण सांगतो ऐकत नाही.
खाली बेट आहेत बघा ते नारळाचे सगळे. नारळ ते भाडकीच असेल कोणाच्या सगळे नारळ नारळ बरं पण आहे ना.
या आतमध्ये सगळे मंदिरच आहे.
तिथून आलोय आम्ही त्या ब्रिजवरून. हा पूर्ण डोंगर फिरत फिरत फिरत.
छान छान हवा मस्त येते.
ते बघ,
चला, तू नाही आणले चप्पल?
हा, ते एवढं गरम गरम लावून येऊया.
चला तुम्ही चला,
मला कुठे उचलून घ्यायला वाजतो.
म्हणून चल पटपट
आता पाहिजे.
पटकन पाया पडत चल. ओकेच.
हो, पाऊल.
हा, बाप्पांचे पाऊल बघ. ठीक आहे, आता भाजले तर काय करणार.
झेंडा झेंडा बघा झेंडा.
ते बापाचं पाऊल.
अरे बाबा
असं उभं राहायचं हळू उभं राहा. हा.
बाबा
गणपती बाप्पांचे पाऊल आहेत बघ.
खरं मोरया मोरया आई भाजत आहे की
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, एकदंत, गजानना मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अरे थांब, गरम लागणार बाहेर.
गरम आहे का?
गणपती झाला त्याला.
पाठून व्हिडिओ करायला पाहिजे म्हाताऱ्यांची.
लपा लपा मी नाही करणार.
कुठं पाय आहेत बघ.
या साईडनी कर ना, ते पाय उभे राहा ना जरा. ती- ती पाय चालत चालत कर ते.
घाल पटकन, घाल पटकन, पाय पाय ठेव त्याच्या वाटली.
आणि त्याची चपला इकडे दे पटकन. ए, ये पटापट.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा
लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
हा, एक मिनिट थांब आपण हे हा घ्यायचं घ्यायचं बाबू, पहिले हे पी. हे बघ, हे पियायचं थांब.
मम्मा मला मँगो आवडतो, मला मँगो ज्यूस पाहिजे, मँगो ज्यूस.
हम्म, घे मग.
हे नको घेऊ, बॉटल घे भाऊ, बॉटल घे, बॉटल घे. खोल नको आता.
आणि ती खोलायची ना, हा एकच घे बाटली. चल,
पहिला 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 ते खाय.
ती मोठं नको घेऊ. हा ठीक आहे, चल. हे जास्त एक बाटली घे.
मम्मा मला लिंबू ज्यूस, मला.